धन्य धन्य हे भारत माते, मला तुझा अभिमान. दिशा दिशांतून आज गरजते तुझ्या यशाचे गान. दिशा दिशांतून आज गरजते तुझ्या यशाचे गान. देश आमचा आहे महान, हिमालय पर्वत अमुची शान, तिरंगा आहे आमुचा मान, मिळून करू त्याचा सन्मान, मिळून करू त्याचा सन्मान. काश्मीर ते कन्याकुमारी, काश्मीर ते कन्याकुमारी, प्रत्येकाची भाषा निराळी, वेगवेगळे आमचे पेहराव, कधी न करतो आम्ही भेदभाव, कधी न करतो आम्ही भेदभाव. एकोप्याचा मिरवतो तोरा, एकोप्याचा मिरवतो तोरा, वंदे मातरम अमुचा नारा, वंदे मातरम अमुचा नारा. खरंच मला अभिमान आहे की मी या पृथ्वी तलावरील बलशाली भारताची मुलगी आहे. यावरून तुम्हाला माझा विषय नक्कीच समजला असेल. मी राजनंदिनी विठ्ठल पडर, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा जावलीची इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी तुमच्या सर्वांसमोर विषय घेऊन आली आहे, माझा भारत महान. होय, माझा भारत महान. मित्रांनो, खरंच आपला भारत देश किती महान आहे, कोणालाही मोजता येणार नाही इतका तर तो महान आहे. तो कसा ते मी तुम्हाला सांगणार आहे. जगातील एकमेव देश म्हणजे माझा भारत देश आहे, ज्यामध्ये विविध भाषा, जाती, धर्मांचे लोक एका छताखाली एकोप्याने नांदत आहेत. तो देश म्हणजे माझा भारत देश आहे. जगातील सर्वात मोठी लोकशाही असणारा देश म्हणजे माझा भारत देश आहे. भारताचे संविधान, भारतीय संस्कृती अशा अनेक गोष्टी आहेत ज्या भारताला जागतिक पातळीवर महान ठरवतात. अन्य कोणत्याही देशात प्रकट होण्यापूर्वी ज्ञानाने जिथं वास्तव्य केलंय तो देश म्हणजे माझा भारत देश आहे. भारतातील या इथं वाहणाऱ्या सागरतुल्य नद्या या इथल्या आध्यात्मिक प्रवाहाची जणू प्रचितीच देतात. भारतातील या हिमाच्छादित शिखरांनी शोभिवंत दिसणाऱ्या या हिमालयाच्या एकाहून एक उंच रांगा जणू स्वर्गातील रहस्यांचा शोध घेत आहेत. ज्याची भूमी सर्वश्रेष्ठ ऋषीवर्यांच्या चरण स्पर्शाने पवित्र झालेली आहे, तो देश म्हणजे माझा भारत देश आहे. मानवाच्या स्वरूपाचं आणि अंतर्जीवनातील रहस्याचं अनुसंधान प्रथम याच भारतात सुरू झालं. प्रथम याच भारतात धर्म आणि तत्वज्ञान यातील सर्वोच्च आदर्श प्रथम याच भारताने संपूर्ण जगाला दिलं, संपूर्ण जगाला दिलं. शतकानुशतके होत असलेले आघात, परक्रियांच्या शेकडो स्वाऱ्यांना पुरवणारा माझा भारत देश आहे, माझा भारत देश आहे. म्हणून म्हणतात ना, जननी जन्मभूमीच्च स्वर्गादपि गरीयसी, म्हणजे माझी जन्मभूमी मला स्वर्गाहून प्रिय आहे. अरे कोण म्हणते, अरे कोण म्हणते की भारताने जगाला काय दिलं? होय, आमच्या देशाने जगाला नैतिक अधिष्ठान दिलं, तत्वज्ञान दिलं आणि गौतम बुद्ध, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, यशवंतराव चव्हाण, संत ज्ञानेश्वर आणि खूप काही दिलं आणि खूप काही दिलं. शेवटी जाता जाता माझ्या भारताविषयी मोठ्या अभिमानाने एवढंच म्हणते की मेरा अक्स भी वो, मेरी छाया भी वो, मेरा हमदम भी वो, मेरी सरमाया भी वो, मेरी पूजा भी वो, मेरी अजान भी वो, मेरी गीता भी वो, मेरे कुरान भी वो, मेरा सुकून भी वो, मेरा जुनून भी वो, मेरा होश भी वो, मेरा जोश भी वो, मेरा होश भी वो, मेरा जोश भी वो. इस जहां उससा कोई नहीं, मेरा ख्वाब हस्ती पे छाया है जो, कौन पूछेगा मुझे कौन है तेरा राहगुजर, मैं कहती हूँ मेरा वतन, मेरा हिंदुस्तान है वो, मेरा हिंदुस्तान है वो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.